तुम्हाला इंग्रजी बोलण्यात अडचण येते का? योग्य शब्द सुचत नाहीयेत? मग खास तुमच्यासाठी एनलायटन इंग्लिश अकॅडमी घेऊन आली आहे तीस दिवसाचा व्होकॅब्युलरी कोर्स. चला तर जाणून घेऊया या कोर्समध्ये तुम्ही काय शिकणार आहात. तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन कोर्सेसची अपडेट हे तुम्हाला मिळत राहील. मित्रांनो, या तीस दिवसाच्या कोर्समध्ये तुम्ही एकूण बारा चॅप्टर शिकणार आहात, ज्यामध्ये prefixes, suffixes, root words, synonyms, antonyms, proverbs, idioms, homonyms, homophones, anology, phrasal verbs आणि वन वर्ड सबस्टिट्यूशन. मित्रांनो, वरील सर्व चॅप्टर्स अगदी डिटेलमध्ये शिकवले जातील आणि यासोबतच प्रत्येक चॅप्टरच्या पी डी एफ स्वरूपात नोट्सही मिळतील. त्यासाठी आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन करायला विसरू नका. व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. लवकरच भेटूया आपल्या व्होकॅब्युलरी कोर्समध्ये. धन्यवाद.